हाय फ्रेंड्स, मी प्रगती तुम्हा सर्वांचं माझ्या ब्लॉगमध्ये परत एकदा स्वागत करते. तर आज मी ना एक गोष्ट घेतलेली आहे, ते पण व्हिडिओसाठी लागणारी आहे. तर तुम्ही व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला पण कळणार की काय आहे ते. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आमची महाराणी कशी बसली खुर्चीवर. तुझी कसं वाटतंय खुर्चीवर बसून? पडशीला? चला तर आता आपण आपलं पार्सल ओपन करणार आहे. मी तुम्हाला पण दाखवते काय आहे तर या पार्सलमध्ये. चला तर ओपन करूया आता. मी एक कैचीने कापून घेते. कळलं का तुम्हाला काय आहे? आता कळालं असेल. चला तर बघू आता काय आहे ह्याच्यात. हे पिन आहे वाटते चार्जरची. अयो, हे लाईट, हे कसलं तुटलंय. वाजतंय हे कसलं तरी. कसं ओपन होते मला पण नाही माहिती. अयो, असं होते बाई. तर हे असं आहे आणि यात मलाच नाही माहिती कसं आहे. तर जमलं जमलं, पण हाईट कशी वाढते. हे कुठं लावायचं? इथं इथं. हां बघा, तर हे इथं लावायचं. चार्जिंग करावं लागेल. ह्याला काही बटन विटन आहे का? अरे हे काहीच लागत नाही आहे.
मोठं कसं होते? अयो, बघा तर, हे असं मोठं झालंय. थांबा, आता आपण लावून बघूया. पहिला आपण छोटंच मोबाईल ॲडजस्ट होते की नाही ते बघते आणि नंतर मग ते लावणार. तर जमलं बरं का मला. मला लावतच येत नाही. मला वाटलं माझं मोबाईलच बसत नाही ह्यात, पण ना थोडं आता माझ्याकडे दुसरं मोबाईल नाही आहे, ते खिचून लावायचं होतं. मी पहिल्यांदा स्टँड घेतलं ना, त्यामुळे मला काही कळतच नव्हतं कसं लावायचं ते. फायनली आता मी लावलेलं आहे आणि बघा आता. आता मी तुमच्यासोबत छान छान व्हिडिओ शेअर करणार आणि तुम्ही माझ्या व्हिडिओला नक्की सपोर्ट करा बरं का. मी आता व्हिडिओसाठीच हे स्टँड घेतलेले आहे. मला पण काहीतरी फायदा झाला पाहिजे ना, आहे की नाही? तिची हाईट पण वाढते ना. लय खुश आहे मी आज. आता मी ते लाईट वगैरे चार्जिंग करून घेते आणि नंतर मग तुम्हाला दाखवते. त्यासोबत दिलं आहे बघा, कसं अटॅच करायचं, कसं लावायचं. मी बघितलंच नाही आणि म्हणत होते की हे लागत कसं नाही. मस्त आहे स्टँड, मला तर आवडलं. मीशोवरून घेतलेलं आहे. तुम्हाला जर का घ्यायचं असेल तर तुम्ही पण ऑर्डर करू शकता. तर मग कसं वाटलं आजचा माझा ब्लॉग? आवडला का तुम्हाला? आवडलं असेल तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या मित्रमैत्रिणीला पण शेअर करा. चला तर भेटू मग आता आपण अशा दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.